ते घाटनांदूरचे बांधव ॲडमिट, घाटनांदूरचे, नांदूर घाटचे बांधव ॲडमिट आहेत. त्यांना खूप मार आहे, म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे. आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्याचार झाला आहे. कारण मराठ्यांचे मतं लागते, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागते, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुंडकं काढायचं, जवळ संकट नाही, संकट अंगावरती, त्या टायमाला चपला सकट पाया पडायचे. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाही आहे, हे सगळ्यांवरतीच असं पहिल्यापासूनच आहे. मी तरी सांगत होतो की हे होणार आहे, हे होणार आहे. बघू, बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय. आष्टी पाटोद्यात काय झालंय, बीडमध्ये काय झालंय, माजलगावला काय झालंय, परळीमध्ये काय होतंय, केजमध्ये अंबेजोगाईत काय होतंय, उभा महाराष्ट्र बघतो. आणि हो द्या त्याला नावीला, त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे, मराठी जीव द्यायला तयार आहेत, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठ्यांची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची नेत्याची आहे. कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागेल. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा, हो द्या आता 100 एक चुका. शेवटी नाविलाज होईल, अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे. मला सुद्धा धमक्या, बघून घेऊ, कचाट्या ते मारून टाकू. हो हो, तुम्ही काय वय केलं मला, तुमच्याकडे असतील मग करून तर बघा, समोरून या.
काढून टाक, काढून टाकतो.
आता नाविलाज आहे तुम्हाला, जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज आहे, त्याला काय विलाज आहे? मला बिलाज नाही होणार, मी तर आता रोज येणार आहे, आता तर रोज येणार आहे. त्यांच्या एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावते बहीण भाऊ, त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावते, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलंय TV9ला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचंय. मी कधी म्हणलो पंकजाताईला फिरू देऊ नका, कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला साक्षीदार, मी सांगितलं त्यावेळेस हे बरोबर नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजाताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली हे असं होणारच.